मंडळी इकडे मग काय चालू आहे, ह्याला ना चेतनला दोन तीन रील्स बनवायचे आहेत, पण त्याला ड्रेस कुठलाच येत नाहीये. आणि हे बघा तो अक्षरशः आता ना ड्रेसमध्ये अडकलाय.
मंडळी, ममताने बघा कसं मला रेडी केलंय रीलसाठी.
हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
आज आहे शनिवार, फोर्थ सॅटर्डे है ना, आणि चेतनला आहे सुट्टी.
हो, येस, मला सुट्टी आहे.
चेतनला सुट्टी आहे पण चेतनची तब्येत थोडी डाऊन आहे, बरं वाटत नाही आहे त्याला.
हो, मला सर्दी खोकला झाला.
सर्दी, खोकला, ताप थोडं. आणि त्या दिवशी पाऊस पाऊस खूप पडत होता दोन तीन दिवसापासून, तर भिजला होता पावसामध्ये, त्यामुळे त्याला थोडं त्रास होतोय.
हम्म. हो
आणि आज पण रात्रभर पाऊसच पडतोय.
हो
हे बघ, हे बघा पूर्ण सगळं ओलं ओलं आहे. खूप पाऊस पडतोय गेले चार दिवस आमच्या इथे. मग आज कुठे जाणार आहेस? आज खूप काम आहेत ना,
हो, आज काम आहेत भरपूर.
मग काय करणार आहेस, तिकडे जाणार आहेस का कसं काय?
जाणार आहे ना.
आणि आज चेतनची बहीण पण येणार आहे, त्यामुळे तो खूप खुश आहे, हो ना?
हो, आज जरा रेशनचं नाही काम आहे
हम्म,
आणि आर टी ओला पण जायचं आहे.
ऑफिसला पण जायचंय, त्यामुळे थोडं आहेत दोन तीन कामं त्याची पण.
हो
बघू आता जेवढी होतील तेवढी करायची, हो ना?
हो
आणि मनीषा पण येणार आहे ना आज?
हो, आज बहीण पण येणार आहे माझी.
बघा चेहरा बघा, <laughs> एका माणसाचा चेहरा बघा कसा झालाय.
हो, खूप दिवसांनी येते ती.
हम्म, तिला पण सुट्टी नसते, तिला मी आज बोलवलंय येच करून तू, खूप दिवस झाले आली नव्हती म्हणून.
हो. हम्म.
रक्षाबंधनला आली होती, त्यानंतर आलीच नव्हती.
आलीच नव्हती. हो.
हम्म. बघा मंडळी, पाऊस एवढा पडतोय की अजिबात कमी व्हायचं नावच घेत नाहीये. बघा चालूच आहे कंटिन्युअसली. चेतनला माहित नाही जायला देतोय का नाही देतोय. <clears throat> आणि इकडे बघा अनामिका अंघोळ करून बसलीये, है ना? काय करते, खेळतेस? हम्म, यायचंय आतमध्ये? हा यायचंय? येते येते अनामिका? घेऊ तुला, घेऊ आतमध्ये? येते, ये आता घेऊ का आतमध्ये? येणार आहे? हे बघा मंडळी, आता झालंय माझं जेवण. भाकऱ्या भाजल्या आणि भात, आमटी, आणि आता हे झालेलं आहे अंड्याचं. चेतन पण अजून आला नाहीये, गेला आहे सिस्टरला आणायला.
अनामिका, अनामिका बघ, ते बघ, व्हिडिओमध्ये बघ.
आता हे बघा मी इकडे ओटी भरते, कारण ती नवमीला पण आली नव्हती ना आई आईवडिलांच्या, तर मग राहिली होती तिची ओटी भरायची. वेळ कसा निघून गेला काहीच कळलं नाही मला पण, कारण आमच्या खूप साऱ्या गप्पा वगैरे आम्ही मारत बसलेलो, त्याच्यामध्ये दोन तीन तास गेले आणि स संध्याकाळचे चार साडेचार कधी वाजले काहीच कळलं नाही आम्हाला.
हम्म.
आणि आत्ता मग तिला ट्रेन पण आहे, त्यामुळे तिला लवकर निघायचं आहे. पाऊस पण खूप होता, त्यामुळे ती पण म्हणाली नाही लवकर जाते मी म्हणून.
त्या दिवशी नाही जमलं म्हणून आता ओटी भरतोय.
मग ती गेली, खूप छान वाटलं, आली म्हणून खूप बरं झालं.
ममता, छान केलंस तू, आठवणीने ओटी भरलीस ते मनीषाची. तुमचं नणंद भावजयचं प्रेम असंच कायम राहू द्या. मनीषा, तू पण वेळ काढून येत राहा आणि दोघांचं प्रेम असाच बहरू दे. मनीषा, आता तुझी कितीची ट्रेन आहे? सांभाळून जा आणि पोचलीस घरी की मेसेज कर आणि वेळात वेळ काढून येत जा. काळजी घे तू स्वतःची.
Hello, good evening.
Hello, good evening.
आता संध्याकाळ झालेली आहे आणि चेतन बघा चहा बनवतोय.
हो मंडळी,
क्या बात आहे, आज तू चहा बनवतोयस?
हो आज बघ पिऊन कसं वाटते टेस्ट सांग चहाची.
हो नक्कीच. नाही तसं पण छानच बनवतोस तू, मी प्याले आहे ना याच्या आधी पण.
हो, पण खूप कमी वेळा बनवतो.
आणि इथे बघा काय चालू आहे, इकडे बघा,
अनामिकाच
ते बघा काय चालू आहे, खाणं चालू आहे, खाणं.
आता संध्याकाळचं खाणं चालू आहे तिचं, वेगवेगळ्या टायमिंगचं खाणं आहे तिचं.
हो <laughs> खाते ती कट्ट्यावर बसून.
हो.
मंडळी इकडे बघा काय चालू आहे. ह्याला ना चेतनला दोन तीन रील्स बनवायचे आहेत, पण त्याला ड्रेस कुठलाच येत नाहीये. आणि हे बघा तो अक्षरशः आता ना ड्रेसमध्ये अडकलाय. हे बघा आता खूप मी दमले काढून काढून.
आता बाहेर कसं निघू?
हे बघा याला खूप हौस आहे रील्स बनवायची असे कपडे घालून. तर मला बोलतो काहीतरी दे मला घालायला, तर दिलंय मी आता. हे पण बघा त्याचं काय चालू आहे.
मंडळी, ममताने बघा कसं मला रेडी केलंय रीलसाठी. हा बघा पोशाख कुठला घातलाय. आज जरा वेगळी आणि हटके रील करायचं ठरवलंय म्हणून असा पोशाख घातलाय. आणि याचं सजवायचं हे ममताकडे जातं, ममताने पूर्ण सजवलं आहे. बाई
हे बघा फायनली याचा मेकअप केलेला आहे.
बाई
आणि बघा बघा किती किती याला आनंद झालाय.
बाई बाई.
चला आता भेटू. बघा इकडे काय चालू आहे. थोडं लांब जा.
मंडळी, आमचा आता रील बनवून झालाय आणि आता मी सगळं काढतोय आता हे घातलेलं. खरंच खूप डिफिकल्ट आहे तुम्हाला बायकांना हे सगळं घालणं आणि रोजच्या जीवनात हे सगळं घालून वावरणं. मी थोडं अर्ध्या तासासाठी घातलं पण मला पण खूप डिफिकल्ट जात आहे.
कसं वाटलं तुला?
खूप म्हणजे मनातून असं भारी वाटतं तुमच्याविषयी की तुम्ही सगळं घालून आमच्यासाठी घालून फिरतात. एक कॉमेडीचा भाग म्हणून वेगळं केलं म्हणून, पण जेव्हा घातल्यानंतर असं वाटतं की एवढं डिफिकल्ट आहे सगळं सांभाळणं आणि कॅरी करून दैनंदिन जीवन जगणं.
तेच ना.
त्याच्यामुळे तुम्हा सगळ्या बायकांना माझ्याकडून सॅल्यूट, तुम्हा सगळ्या बायकांना माझ्याकडून एक रिस्पेक्ट त्यासाठी.
हेअरबँड पण खाली आलंय, हे बघा, असा मेकअप उतरत चाललाय. Thank you. आम्ही गेलो होतो संध्याकाळी मार्केटमध्ये, खूप पाऊस पडत होता, त्यामुळे मोबाईल बाहेर काढताच नाही आला. <laughs> मग त्यानंतर आले घरी, जेवण वगैरे केलं, आवरलं. हे बघा, आणि चेतन काहीतरी काम करतोय सोसायटीचं. आणि आत्ता मी हा ब्लॉग इथेच थांबवते आहे. आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.